जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील उपबाजार केंद्रामध्ये 20 मे 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव स्थिर असल्याचं पाहायला मिळालं. प्रामुख्याने विरांग जातीच्या टोमॅटोला बाजारभाव चांगला आहे. अथर्वचे देखील बाजारभाव आज थोडेसे बरे आहेत. साऊचे मात्र बाजारभाव थोडेसे कमी झाल्याचं पाहायला मिळतं आहे. विरांग जातीचं उत्पादन आता कमी झालं आहे, शेवटच्या टप्प्यामध्ये असल्यामुळे आणि ज्याचा माल सुपर आहे त्याच टोमॅटोला बाजारभाव जास्त मिळतो आहे. मात्र शेतकरी वर्ग निसर्गाच्या लहरीपणामुळे अडचणीमध्ये आलेला आहे. शेतकरी जगाचा पोशिंदा विविध संकटांचा सामना करतोय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून नारायणगाव या ठिकाणी टोमॅटो मार्केट सुरू झाल्यामुळे दररोजची लाखो रुपयांची उलाढाल होत असते. परंतु निसर्गाचा लहरीपणा सध्या बळीराजाच्या मुळावर उठला आहे. टोमॅटो चांगल्या प्रकारचे पिकलेले आहेत, परंतु पावसामुळे टोमॅटो खराब होऊ लागलेले आहेत. 20 मे 2025 रोजी टोमॅटोला काय बाजारभाव मिळतोय, शेतकरी व्यापारी बांधव काय म्हणतायत ऐकूयात. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज काय बाजारभाव आहे?
आज 300 पर्यंत मागतात साऊ.
300पर्यंत बाजार बरे आज ना मग कालच्या
आज थोडे डाऊन केलेत मार्केट आज.
अच्छा, परत डाऊन केले.
आवक जास्त असल्यामुळे.
काल साऊला बाजारभाव काय होता 19 तारखेला?
400 दिले होते, 400 रुपये.
400 नाही, आता 350 म्हणताय.
300 रुपये मागतात.
300 रुपये म्हणतात. कुठून आले तुम्ही?
बोरी.
बोरी. किती टोमॅटो आहेत?
आता आहे 50 गाडी मोठी.
क्षेत्र किती आहे?
25 गुंठ आहे.
किती खर्च येतो?
आम्हाला आता आला 1.5-1 लाख रुपये खर्च.
कितवा तोडा आहे?
पाचवा तोडा आहे.
पाचवा तोडा आहे. काय पावसाचा फटका?
नवीन मालाला नाही, पण जुन्या मालाला बऱ्यापैकी फटका बसला.
काय फुलगळती, फळगळती वगैरे?
फुलगळ वेगळं 100% होतं.
म्हणजे भविष्यात उत्पन्न
करपा वगैरे भविष्यात पण मार्केट वाढू शकतं.
काय झालं मार्केटचं? काय काय झालं?
मार्केट पडले, पाऊस झालाय, पावसामुळे आले.
आता पाऊस पडणं कोणाच्या हातात आहे का?
नाही, कोणाच्याच हातात नाही.
मग काय म्हणजे तुमची ओरड कोणाच्या विरोधात आहे?
आता ओरड कोणाच्या हातात नाही, परंतु विषय असा आहे, स्वस्त भेटल्यावर सगळे व्यापारी घेतात हा, आणि थोडं माग म्हणल्यावर नाही. हा, मार्केटचा टाइम बदली झाला पाहिजे.
टायमिंग काय झालं पाहिजे?
हा, तर दुपारच्या पुढे झाला पाहिजे टायमिंग.
तोपर्यंत तरकारी कधी विक्री करायची?
मग आता मार्केट दुसरीकडे नेलं पाहिजे ना.
अच्छा, दुसरीकडे नेलं पाहिजे.
हा, जागा आहे तशी मार्केट कमिटीला.
आज काय बाजारभाव आहे?
आज 200 रुपये.
कशाला 200 रुपये?
अथर्व.
बाकीच्या जाती?
बाकीच्या मग 700 रुपये.
विरांग?
विरान आज एक जणाच गेले 700 रुपये.
700 रुपये गेलं?
हा.
हो, काय आज बाजारभाव काय? हिवरेकर, हो हिवरेकर, चला, हे काय बोलत नाही राव.
बोला तुम्ही, घाबरता कशाला?
नमस्कार हो.
नमस्कार नमस्कार.
काय म्हणताय?
काय नाही, आलोय मार्केटला टोमॅटो घेऊन.
काय भाव मागतात आज?
आज दिला 300 रुपयाने.
कुठल्या जातीचे?
अथर्व.
अथर्व.
हो.
विरांग?
विरांग काय एक ठराविक एक दोन गाड्या आहेत, पण 500-600 रुपये चालू आहे.
साऊ?
125-250 रुपये मागतात.
हो, काय नेमके बाजारभाव काय आहेत?
बाजार 200 ते 300 रुपये आहे अथर्वला.
अथर्वला, विरांगला?
विरांग मोजक्या गाड्या आहेत एक दोन, 600-700 रुपये एक दोन गाड्या.
साऊ?
साव पण त्याचे 300, 250-300 रुपये.
आवक वाढली आज परत?
आवक वाढली, पावसाने क्वालिटी खराब झाली, माल खराब झाले, माल पोचत नाही पुढं.
पावसामुळे क्वालिटी खराब झाली. बघा, पावसामुळे क्वालिटी खराब झाली.
पावसामुळे झाली, पण सगळ्या भागात पाऊस नाही ना, काही ठराविक भागातच पाऊस झाला आहे.
अहो मग जी टोमॅटो चांगली त्याला बाजारभाव चांगला मिळतोय.
हा आहे, पण 300 रुपये नाही ना, 300त काय परवडतंय?
मार्केटला सगळे माल शिळेचे येतात ना,
असे 300 रुपये परवडत नाही.
हा, 500 रुपयाच्या आसपास मार्केट पाहिजे, त्यामुळे मग परवडतंय शेतकऱ्याला पण.
किती रुपये अपेक्षित आहे? 500 म्हणजे तर पुढे पुढे पण खपली पाहिजेत ना.
हा, पुढे खपली पाहिजे ना, व्यापाऱ्यांचा माल जात नाही, त्यामुळे थोडे हा शिळे माल येतात.
शिळे माल येते सगळे. टायमिंग बदला,
आजचा माल आज खपला ना.
हा, टायमिंगचं काय म्हणाले
टायमिंग थोडा बदल केला पाहिजे. टायमिंगमध्ये जो माल मार्केटला येतोय तो सगळा आदल्या दिवशी तोडलेला येतोय. आणि ही जी आता अथर्व जात आहे, ही जात अशी आहे का ही 24 तासात मार्केटिंग झालं पाहिजे कमीत कमी. तिचा प्रॉब्लेम असा आहे का आदल्या दिवशी तोडायचं, दुसऱ्या दिवशी आणायचं आणि तिसऱ्या दिवशी पुढच्या गिरायकाला जाणार आहे. त्याचा जो फटका बसतोय तो व्यापाऱ्याला बसतोय, शेतकऱ्याला बसतोय. ती जी तो जो पिरियड आहे तोडणीचा, म्हणजे थोडक्यात दिवसभरात तोडायचं आणि त्याच दिवशी घेऊन यायचं, तरच काहीतरी शेतकऱ्याला दोन पैसे भेटतील आणि व्यापाऱ्याला पण पैसे भेटतील, जेणेकरून त्याचाही माल चांगला राहील.
भाऊ? नमस्कार.
नमस्कार.
कुठली टोमॅटो आहेत आज?
टोमॅटो कोठे बुद्रुक, तालुका संगमनेर.
किती आहे टोमॅटो?
टोमॅटो आमचे आहेत 5 एक एकर.
5 एकर.
5 एकर.
एकरी खर्च किती येतो?
एकरी 3 लाखाच्या आसपास येतो शेवट पण.
3 लाखाच्या आसपास. कितवा तोडा आहे हा?
हा दुसरा तोडा आहे.
किती क्रेट निघतात?
हा,
किती क्रेट निघतात?
कॅरेट आता 100 125 चालू आहेत. पाहिजे दुसरा तोडा आहे ते पाऊस.
कुठल्या जातीचे म्हटले?
अथर्वाचे येते.
अथर्व आहे.
अथर्व.
वाहतुकीचा खर्च किती येतो?
हा,
वाहतुकीचा खर्च
वाहतूचा खर्च आहे 30-40 रुपये कॅरेट, 40 रुपयाने.
30-40 रुपये. सकाळी किती वाजता आले?
सकाळी मग 5:30 पासून उठेली.
हा काल तोडलेला माल आहे का आजचा आहे?
काल तोडलेलं आहे काल.
काल तोडलेला माल. बरं.
नमस्कार.
हो, आज काय भाव मागतायत?
आज विरांग मागतात 500, 600, 700 पर्यंत सुपर माल.
700 पर्यंत?
हो, तसे 811 पण गेली एक गाडी.
811 गेले.
हो, पण विरांग सुपर विरांग होतं.
साऊ?
साव 300-400 रुपयापर्यंत, अथर्व 300-400 पर्यंत.
सुपर विरांग कुठलं होतं?
कुठलं होतं म्हणजे मला लक्षात नाही.
कुठल्या गावचं?
राहुरी साहेब.
राहुरीचं होतं. अच्छा अच्छा.
राहुरीचं.
ते सांगा ते काय.
हो, काय गेले का? काय भाव दिले? 425. कुठल्या जातीचे? अथर्व. विरांगला काय बाजारभाव आज? हो, विरांगला काय भाव आहे आज?
500 550.
500 550. कोणतरी म्हणलं एक चांगलं सुपर 800 रुपये गेलं.
चांगलं नाही, 800 नाही गेलं, नाही गेलं.
मग 800 नाही गेलं ना? बरं बरं. तुमचं दिलंय 800 रुपये.
आता नका की ओले फुकाट देतो आम्ही.
काय झालं, काय एवढे नाराज का?
275 रुपये शेट मागित होते ते.
275ने मागितलं ना, मग तुमची अपेक्षा काय आहे?
हां, आणि आमच्या अपेक्षा 300 रुपयाची होती, पण ते नंतर 275ने मागितले, नंतर बोलले का 260 रुपयाने घ्या, 250ने घ्या.
ठीक ठीक आहे, दुसरं व्यापारी येईल. कुठून आले तुम्ही?
आम्ही चाचणार डोरू.
किती टोमॅटो आहेत?
65 कॅरेट आहे, 1.5 एकर आहे, पहिलाच तोडा आहे.
क्षेत्र किती आहे? एकरी किती क्षेत्र आहे? एकरी उत्पन्न किती निघतं?
आता आम्ही पहिल्यांदाच लावलो.
पहिल्यांदा.
हो.
मग टोमॅटो लागवड करून काय 500 दाब नाही ना?
नाही नाही, एवढं
नाही नाही. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
किती टोमॅटो आज?
आज काय 50 एक झाले.
कुठल्या जातीचे?
हे विरंग घेणे सहावे.
विरांग काय भाव मागतात?
विरंगला मागतीच नाही हो सध्या, ते जरा स्पॉट आलाय ना.
अच्छा, खराब झाल्यामुळे, दबल्यामुळे पण ना. आणि दुसरी साऊ
साऊला नाही गिराईक.
गिरायक नाही.
हां, पाहते.
किती क्रेट आहेत?
50 एक झाले.
कितवा तोडा आहे?
सहावा सातवा थोडासा.
एकरी उत्पादन
ते काय एवढं नाही सांगता येत.
एवढं नाही सांगतेस. बरं बरं. भाऊ काय भाव मागतायत? अरे काय बोलायचं नाही का? बोलताच येत नाही. तुझं काय नाव आहे?
साहिल.
कुठलं गाव आहे?
शिंदेवाडी.
भुंडेवाडी, शिंदेवाडी.
शिंदेवाडी.
म्हणजे कुठे आली शिंदेवाडी?
आणि
आणि जुन्नर. अरे पठारावर ना आला.
हा.
किती क्रेट आहेत?
115.
काय भाव मागतायत?
काय 250.
कुठल्या जातीचे आहेत?
अथर्व.
लागवड किती क्षेत्र आहे?
अवघड. 12-13.
12-13 एकर. शाळेत जातो का नाही? कितवीला आहे?
दहावीला.
दहावीला पास झाला का दहावीला गेला?
पास झालं.
किती टक्के मार्क पडले?
60.
चल ठीक आहे, अभ्यास कर, काळजी घे. नमस्कार हो. काय भाव मागतायत?
200 रुपया.
200 रुपये. कुठली टोमॅटो ती?
अथर्व.
अथर्व. आज काय आवक काय
आवक जास्ती आहे.
जास्ती आहे? बाजारभाव डाऊन झाले काय?
थोडाफार.
कशामुळे? आवक वाढल्यामुळं, पावसामुळं.
आवक जास्त.
हो, काय एवढी गर्दी केली?
निवड दाखवा, निवड.
हो आप्पा, आज काय बाजार भाव?
काय बाजारात समोरच आहे. निवड बघा शेतकऱ्याची आणि अशी येड लावली मार्केटला, अशी येड लावली बघा. एकच वक्कर आहे सगळं, एक नंबर.
चार क्वालिटी.
मीडियम, तिरंगा आणि गोल्टी. बाबाजी शेठ कबाडी सगळ्याचा वृत्त बाजार वेगळा.
प्रत्येकाचा बाजार वेगळा असेल ना? मग चांगल्याला काय बाजार भाव आज?
अजून झालाच नाही बाजार.
चांगल्याला 611 रुपये लावलेत, पण ते काय देत नाही.
611 देत नाही,
ते 650 रुपये मागतात दुसरे.
ते 650 मागतायत.
6.5 करा फायनल काय,
एकच वक्कल आहे विरांगचं, त्यांना 700 रुपये लावायचे.
नाही तर तो माल त्यांचा आहे, पण योग्य करा, मध्यस्थी करा.
लावलेत ना आपण, योग्य योग्यच लावलेत ना,
काय घ्या,
700 रुपये लावा बोललो त्यांना.
700 लावा. आप्पा काय मार्ग काढा,
ना, आपल्याकडचा मार्ग बंद आहे.
तुमच्याकडचे मार्ग बंद आहे, पाऊस जास्त,
इकडे रोखच मार्ग चालू आहे.
पावसामुळे लॉक झालाय आपणचा मार्ग. ट्रॅफिक जाम.
रोकडी करत सांगा काय योग्य.
पाऊस पूल वाहून गेला.
लावले ना योग्य 611 रुपये.
ते 650 म्हणाले ना,
कुठे आहेत? 650 वाले गेले.
गेले काय निघून? हो गेले निघून 650.
जाऊ दे, आपण दुसरे बघू.
हा हा फाकड्या
अच्छा, दुसरं मी थांबणार आहे. अच्छा अच्छा, थांबायची तयारी आहे.
बाबा जाऊ दे,
माल आहे, मालाची किंमत
कर ना 7 रुपये.
6.25 रुपये लावा.
7 रुपये करा. 6.5 दुसऱ्याने मागितली एवढ्या जनतेमध्ये.
बाबा जनतेतला माणूसच नाही ना 6.5 वाला इथं, त्याला काय हे करायचे?
जाऊ द्या, गेला तो.
नाही नाही, मग असं बोगस काय उपयोग नाही हो, जे खरं आहे ते खरं आहे, असं काहीतरी फेक.
हा जे उभं आहे त्याला किंमत आहे ना.
आपण 7 रुपये सांगितले ना साहेब.
हा मान तुमचं ठीक आहे, पण तो 6.5ला निघून गेला.
जाऊ द्या ना.
बरं आता त्याच्यात समजा हे मीडियम आहे, मीडियम त्यांनी दुसऱ्यांना देऊन टाकलं, माल आपण एवढा महाग घेऊन त्याच्यात त्याचा पडता बसत नाही ना.
बरोबर.
त्याला काय, त्यांनी जास्त भाव लावले, त्यांना दिला आम्ही मीडियम.
आम्ही लावायला होतो ना
आणि ठीक आहे, तुम्ही मालक आहात, काय बोलताय का?
लावा ना मग तुम्ही. तुम्ही 400 लावित असाल तर ते तिथे 50 त्यांना देऊ आम्ही.
पुढे.
काय सांगायचे का काही?
काय झालंय आज आहे ना, एकच माल आहे विरांगचा चांगल्यामध्ये, त्याच्यामुळे सगळ्या व्यापाऱ्यांनी थोडंसं बाजार त्याला चढवलं, तेवढाच विषय. बाकी अथर्वचे माल आहेत थोडे हलके भारी आहेत, पाऊस आहे,
साऊक
साऊ जाते 2.5 रुपये 2.75 रुपये चांगला माल असेल तर. पावसामुळे मालाला थोडंसं स्कॉर्चिंग आहे,
कबडवाडीकर काय बोला, सगळे थांबून आहेत
7 रुपये बोललो त्यांना, 700 रुपये लावा.
ते थोडेसे थांबून देतील, तुम्ही परत या, त्याला थोडी थांबायची.
बघा, ते थांबून देतो. हा
हा हो
आता तुमच्या समोर मागितले 6.5 रुपये.
तर मग आम्हाला 625 6.5 वाला आला कुठे
ते बा 6.5 वाला आओ जी भाई.
माल ले लिया मध्ये.
भाई लिया क्या माल तुमने?
नहीं, दूसरा ले लिया.
अच्छा उधर लिया, चलो वो तो चला गया.
हॅलो
चल तीसरा आएगा, वो गया तो क्या हुआ?
मंडी क्या छोटी है क्या? नारायणगांव मंडी बहुत बड़ी है.
हाँ, नारायणगाव मंडी बहुत बड़ी.
बहुत बड़ी मंडी है.
कम ज्यादा कुछ भी होने दो.
ये तो बाबा जी, नारायणगाव मंडी बहुत बड़ी. गर्दी संपली.
बघू आता समजा.
बोला ना, तुम्हाला पाहिजे का? टाका ना.
बंद भाव में क्या लगाने का? इधर भाव करो ना, बंद भाव में क्यों लगाने?
हो, काय भाव?
भाव आता सांगितलं 500 रुपये.
कुठले जातीचे?
अथर्व.
अथर्व. भाऊसाहेब काय?
451 लावा.
मुहूर्त आहे म्हणून 300.
मुहूर्तच आहे आता पहिला.
आता रोज बाजार चालू आहे 300.
411 लावा. चला आता जाऊ दे नका, पहिलाच थोडा आहे, लावा पहिलाच. बरोबर आहे, काही एवढी कॅरेट नाही आता, पुढच्या वेळेस होईल माग पुढं.
बाबू तर सारखे.
आणि डिस्कल वेगळा निवडलेला आहे.
थोडं पुढं मागं करा.
फुल भरले ते बघ.
कुठलं गाव आहे?
हा.
कुठलं गाव आहे?
हिवरे तर्फे नारायणगाव.
थोडं पुढं मागे करून घेऊन टाका काय.
नाही नाही, आहे ना वाणी साहेबांना.
ठीक आहे, थोडं नाही नाही व्यापाऱ्यांना म्हटलं थोडंसं घ्या सांभाळून.
401 रुपये लावजा.
बरं चला, 411 10 तरी लावा चला.
11 नाही, एकच आज रवींद्र तुला.
बरं चला जाऊ दे.
जा जा रे संजू, अनिलला टाक.
हो का तू?
401 रुपये.
हा, 401 रुपये.
401 रुपये ना? ठीक आहे, ठीक.
ठीक आहे, जाऊ दे, चला.
किती क्रेट आहेत?
28 कॅरेट आहे.
कुठल्या जातीचे आहेत?
अथर्व.
अथर्व आहे.
पहिलाच थोडा आहे.
पहिलाच थोडं. चला, शुभेच्छा तुम्हाला.
अरे अरे अरे,
बाबा काय भाव मागतायत?
मी मागतच नाही, मी व्यापारीच नाही तर काय मागू?
शेतकरी नाही, लोक काय भाव मागतायत?
लोक 200 रुपये मागतात, 250 मागतात.
200-250 मागतात. कुठल्या जातीचे आहेत?
ह्या मालाचं हा
कुठल्या जातीचे आहेत?
ते काय नाही पाहिजे बा, ते काय म्हणजे सहावे साव
साऊ आहे का? साऊ, बरोबर बरोबर. काय काटा घेऊन आले?
काटा घेऊन आले ना ते साववाले, आमची नाही गाडी हा.
म्हणजे वजन करून दाखवायला. बरोबर, पुन्हा व्यापाऱ्यांनी म्हणायला नको कमी दिले जास्त आले. हो, काय भाव घेतले?
नाही अजून व्यवहारच नाही झाला.
व्यवहारच नाही झाला. रस्ता मोकळा करा, रस्ता मोकळा करा. काय भाव मागतात? काय नाही भाव, निवांत. काय भाव मागतात? भाव मागतात 200 रुपये. कुठल्या जातीचे? 62 42. 62 42. बरं.
माल चांगला आहे, मालाचं नाही अडचण काही. माल सुपर आहे. आता पावसामुळे थोडेफार होणार शेट, असं आहे ना. राहतं थोडंफार राहणार ना शेट, असं आहे ना. थोडंफार राहणारच ना.
शेवटी शेतकरी आपण, थोडं घ्या सांभाळून.
हा, सांभाळून घेतलं पाहिजे. हा, चांगलं आहे ना.
शेतकऱ्याला चार पैसे मिळले पाहिजे, व्यापाऱ्याचं पण लॉस नाही झाला पाहिजे.
ऐका ना जरा.
हा बोला ना,
झालं नाही पाहिजे, बरोबर आहे.
जरा मग करा काय
घ्या व्यवस्थित करून घ्या.
थांबा ना, आपण नंतर बोलू ना, एवढं होऊ द्या ना.
नाही नाही
300 रुपये मागता शेट, 300 रुपये. सकाळपासून तेच चालू आहे, नाही का? पावसामुळे थोडाफार आहे.
वाणी साहेब
माल चांगला आहे ना, मालाचं काय अडचण.
बोलू ना, बोलू ना.
माल सुपर आहे, मालाची नाही अडचण काही. माल हाय असाच निघणार सारखा. त्या 11 आहेत, त्या 85 लागली.
काय
85.
तुम्हाला एक भारी बाकी होता.
हा,
हो, मार्ग काढा.
हो, याच्यावर काय काय बोला ना तुम्ही, बोला शेठ.
येडगावकर, ओ येडगावकर
येडगावकर बोला, काय म्हणते ते पा. हा काय, घ्या घ्या घ्या.
गाडी साईडली
नमस्कार.
साहेब नमस्कार.
नमस्कार महाराज, जय शिवराय. आज काय भाव मागतायत?
आज आहे 300, 325, 350 रुपये.
हा, हे तुला देतो, हे तुला देतो, हे
कुठले?
अथर्व.
मागतो
अथर्वा. आणि विरांग?
विरांग आहे 400, 450, 500 पर्यंत.
50 टाक मी माहिती सावची गाडी होऊन जाईल.
साऊ.
50 आणि बाकीचं काय करायचं आता?
साऊ जेमतेम 250, 300.
काय बावळ्या खेळतो तू पण.
काय म्हणतो पाऊस?
कोणाला?
पावसाने साहेब एक आसमानी संकटाचं शेतकरी ओढवलंय जुन्नर तालुक्यामध्ये. हा उन्हाळ्यामध्ये बागायत करणारा परिसर असून पाच धरणाचा तालुका असताना जे पावसाळ्यामध्ये कुठंच काही नसतं तेव्हा जुन्नरच महाराष्ट्राला तरकारी पुरवत असतं आणि जुन्नरमध्ये एवढं आसमानी संकट कोसळलंय का मला असं वाटतं एक महिना दीड महिन्यानंतर जी तरकारी आहे ती खायला पण भेटणार नाही, एवढी तेज होईल. त्याच्यामुळं हे खूप मोठी नुकसान झाली, खूप मोठी.
पावसाने मोठं नुकसान झालं.
म्हणजे शेतकऱ्यांनी तोंडचं पाणी पळालेलं आहे, कारण की एकरी लाख लाख दीड दीड लाख रुपये खर्च करून ते माल आज भुईसपाट आहेत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांवर खूप मोठं संकट ओढवलेलं आहे.
आता उन्हाळ्यात पाऊस आणि पावसाळ्यात उन्हाळा.
तसं होऊ शकतं.
टोमॅटोवर काय काय प्रादुर्भाव झालाय?
आता टोमॅटो काय झालं का, ही जी पत्ती आहे म्हणजे ज्याला वरून पत्ती असते, ही पत्ती आता क्रॅश व्हायला लागली, कारण की याला हे उन्हाळ्यातले टोमॅटो आहेत, याला पाणी जास्त झाल्यामुळं बघा आपण पण आपला हात जर पाण्यामध्ये भिजत ठेवला तर तो कसा खराब होतो, म्हणजे एकदम बिलबिल होतो, तसा प्रकार टोमॅटोमध्ये झालेला आहे. आणि टोमॅटो आता चालू झाली ती सुद्धा 15 दिवसाच्या पुढं काय चालणार, अजून 2-3 दिवस जर पाऊस झाला त्याच्यावर पत्तीच राहणार नाही.
काय व्हायरसचा प्रादुर्भाव वगैरे?
व्हायरस आहे ना, व्हायरस आता कसं झालं माहिती आहे का साहेब, पावसामुळे आहे ना तिरंगा वाढले गेलाय, कारण की वाजवीपेक्षा जास्त पाणी झालं ना मालाला, त्याच्यामुळे तिरंगा वाढलाय. व्हायरस आता येऊ शकतो पुढे पावसामुळे.
आता या पावसाचा कुठल्या कुठल्या पिकांवर परिणाम झाला?
साहेब बघा, जी पिकं आहेत ती फुलावर आता जे एखाद्या झाडाला फुल आल्याशिवाय त्याला फळ येत नाही आणि जे फुलं आहेत तीच आता गळून गेलेली आहेत पावसाने. त्याच्यामुळे आता सगळ्याच पिकावर परिणाम झालाय. बाजऱ्या काढायला आल्या होत्या, बाजऱ्या भुईसपाट झाल्यात. त्यानंतर टोमॅटोची फुलगळ झाली, मिरच्यांची फुलगळ. फक्त एवढंच आहे की बाबा बीट असेल, जे जमिनीच्या खालची पिकं आहेत एवढीच राहू शकतात, अन्यथा सगळ्या मालांचे नुकसान झालेले आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.